मराठा सेवा संघ,संभाजी ब्रिगेड,जिजाऊ ब्रिगेड, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेच्या वतीनं शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह नांदेड या ठिकाणी मराठा समाजातील देदीप्यमान यश संपादन करणारे प्रज्ञाप्रदा
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष जे मराठा सेवा संघाचे आहेत श्री कामाजी पवार साहेब,
गुणवंत विद्यार्थी यांच्या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त कार्यक्रमाचे उद्घाटक पोलीस उपमहानिरीक्षक नांदेड शहाजी उमाप साहेब I P S हे या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत.
राहुल कर्डिले साहेब जिल्हाधिकारी नांदेड नांदेड त्याचप्रमाणे केशवजी बाबळे,
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार साहेब आहेत.
श्री राम गलधर कार्यकारी अभियंता, व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोर बसलेले इतर मान्यवर
दुसरे मार्गदर्शक नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेब यांनी आत्ताच या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
आणि विविध क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक कमवलेले आपले सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्यांचे पालक, बंधू आणि भगिनींनो,
विचारमंचावर विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रज्ञा प्रतिभावंतांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद व मराठा सेवा संघ तेहतीस कक्षाच्या वतीनं या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे.
आज अतिशय अनोख्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा योग या निमित्ताने मला आला आणि उद्घाटक आणि समारोप अशा दोन्ही जबाबदाऱ्या आता पवार साहेबांनी माझ्यावरती सोपवलेल्या आहेत.
या कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रतिभावंत विद्यार्थी, त्यांचे पालक आणि विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत.
गेल्या जवळपास दोन तासापासून अतिशय चांगलं मार्गदर्शन या निमित्ताने आपल्याला झालं. मला असं वाटतं की जिल्हाधिकारी साहेबांनी खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला केलं, त्याचबरोबर आपल्या समस्या जाणून घेतल्या आणि त्याच्यावरती उपाय देखील सांगितले. मला असं वाटतं की यश कसं मिळवायचं आणि अगदी अपयश जरी येत असेल तरी ते कसं पचवायचं किंवा त्याला काय पर्याय काढायचा. मला असं वाटतं की त्या मुलीने विचारलेला जो शेवटचा प्रश्न होता तो अधिक महत्त्वाचा होता, कारण बऱ्याच वेळेस कुठलंही यश मिळवायचं असेल तर आपल्यासमोर ध्येय लागतं आणि एवढ्या मोठ्या महाकाय देशामध्ये आपण पाहतो की जवळपास एकशे चाळीस कोटींचा हा देश आहे, त्याच्यामध्ये काही निवडक लोकांनाच I A S, I P S अशी पदं मिळू शकतात. त्याच्यामुळं लाखांच्या संख्येने अपिअर होणारे विद्यार्थी आणि अगदी शेकडोंच्या संख्येमध्ये होणारे सिलेक्शन याच्यामधली जी दरी आहे त्याच्यामधून कदाचित काही लोकांच्यामध्ये नैराश्य येऊ शकतं आणि ह्या नैराश्याला कसं सामोरं जायचं, मला असं वाटतं की हे देखील खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी समजावून सांगितलेलं आहे.